जग गतिमानतेचं आहे, जग गुणवत्तेचं आहे, जग वेगवान आहे. साहजिकच मुलगा जन्माला यायच्या अगोदर आई वडिलांना त्याच्या शिक्षणाची व्यवस्था करून ठेवणं हे परिस्थितीनं भाग पडतं आहे, पर्याय नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आईला काय वाटतं आणि वडिलांना काय वाटतं याच्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं हा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे. लोक काय म्हणतात याच्या मागं जाऊ नका, तुम्हाला काय वाटतं त्या वाटेनं चालायला सुरुवात करा. मी परत एकदा नीट सांगतो, महाराष्ट्रात जेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात ना, तेवढ्याच विद्यार्थ्यांच्या सुद्धा आत्महत्या होतात. आत्महत्या करणारे हे विद्यार्थी कोण आहेत? एखादा आर्ट शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आत्महत्या केल्याची नोंद नाही. मग आत्महत्या कोण करताय? आत्महत्या मेडिकलला जाणारी मुलं करतायत, आत्महत्या इंजिनिअरिंग शिकणारी मुलं करतायत, आत्महत्या IT सेक्टरमध्ये जाणारी मुलं करतायत. प्रश्न आहे का? याचं कारण असं आहे, ते क्षेत्र त्यांचं आवडीचं नाही. जिथं आवड नाही तिथं सवड नाही, सवड नाही म्हणून अभ्यास नाही, अभ्यास नाही म्हणून ध्यास नाही, ध्यास नाही म्हणून त्यात श्वास नाही. हा माणूस वैतागतो. का आला या क्षेत्रात? वडिलांना वाटत होतं माझ्या मुलानं डॉक्टर व्हावा, त्याची नाही ना आवडती. अभ्यास पेलत नाही याचं कारण तो आवडीचा नाही. मी वारंवार पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो, यशस्वी व्हायचं असेल तर आवडीच्याच क्षेत्रात जा, आणि जर जाणं जमलंच नाही तर जाल त्या क्षेत्राला आवडीचं बनवा. आवडीशिवाय तुम्हाला काहीही करता येणार नाही. शिक्षण हा पाट्या टाकायचा उद्योग नाही, शिक्षण हा पाठांतर करायचा उद्योग नाही, कारण याच पदवीवर तुम्ही तुमचं भविष्य आकारणार आहात. त्यामुळे पाया जर घडवायचा असेल तर तो आवडीवरच तुम्हाला पुढे न्यावा लागेल. ही वस्तुस्थिती आहे. आमच्याकडे तेच नाही. मी मगाशी तेच सांगत होतो, आम्ही आमचं कुतूहल मारून टाकलंय. जिज्ञासा नाही आमच्यात, प्रश्न पडत नाहीत आम्हाला. याचं कारण काय माहिती आहे? आम्हाला ती संधीच ठेवली नाही, अजिबात संधी ठेवली नाही ती. तुमची किंमत काय ते तुम्हाला माहिती आहे का? लोक तुमची किंमत ठरवतात. एक मुलगा असाच निराश झाला होता, प्रचंड निराश. परिस्थिती गरीब होती, आपण आयुष्यात काय करू शकणार नाही असं वाटत होतं. निराश गांजला होता, पूर्ण निराशेच्या फेऱ्यात गेला होता. त्याच्या वडिलांनी बघितलं, तो मुलगा म्हणे, मला मार्क पडणारच नाहीत असं म्हणतायत सगळे, नव्हे मला हे जमू शकत नाही असंच म्हणतायत सगळे, मी काही करू शकत नाही असंच वाटू लागलंय मला. वडिलांना कळालं याला या गर्त्यातनं बाहेर काढलं पाहिजे. आणि मग त्याच्या वडिलांनी त्याच्याकडे एक चकमकता दगड दिला आणि त्याला सांगितलं, बाळा हा दगड घेऊन बाजारात जा आणि या दगडाची नेमकी किंमत किती होतीये तेवढं फक्त विचारून ये, पण एक कर, दगड विकायचा अजिबात नाही, फक्त किंमत विचारून यायची. त्या मुलानं तो चकमकता दगड हातात घेतला आणि रस्त्यानं चालत चालत निघाला. पहिल्यांदा त्याला एक फुलवाला भेटला. त्यांनी त्या फुलवाल्याला विचारलं, काका या दगडाची किंमत काय हो? त्या फुलवाल्याने दगड हातात घेतला, एकदा निरखला आणि म्हणाला, हे बघ, या दगडाच्या बदल्यात मी तुला 1 किलो फुलं देऊ शकतो. त्या मुलाला कळालं या दगडाची किंमत 1 किलो फुला एवढी आहे. तो म्हणला, काका धन्यवाद, पण माझ्या वडिलांनी फक्त किंमत विचारायला सांगितली, विकायला नाही सांगितला दगड. तो पुढे निघाला. त्याला एक भाजी विक्रेता भेटला. तो त्या भाजीवाल्याजवळ गेला, त्याला तो दगड दाखवला. ओ काका, या दगडाची किंमत काय ते सांगू शकाल का? त्या भाजीवाल्यानं तो दगड हातात घेतला, एकदा नीट निरखला आणि म्हणाला, या दगडाच्या बदल्यात मी तुला 10 किलो बटाटे देऊ शकतो. त्या मुलाला कळालं म्हणजे या दगडाची किंमत 10 किलो बटाट्या एवढी आहे. तो म्हणला, ठीक आहे, धन्यवाद काका. तो पुढे गेला, त्याला एक किराणा मालाचं दुकान दिसलं. तो आत शिरला. त्या किराणा मालाच्या दुकानदाराला विचारलं, काका या दगडाची किंमत काय सांगू शकाल का? तो किराणा मालाचा दुकानदार म्हटला, या दगडाच्या बदल्यात मी तुला 5 किलो साखर देऊ शकतो. त्या मुलाला कळालं या दगड 5 किलो साखरेच्या किमतीचा. तो मला धन्यवाद काका, पण वडिलांनी दगड विकू नको म्हणून सांगितलं, फक्त किंमत काढायची होती, धन्यवाद. तो पुढे निघाला. एका सोन्या चांदीच्या दुकानात पोहोचला. त्या सोन्या चांदीच्या व्यापाऱ्याला त्यांनी तो दगड दाखवला आणि म्हटलं, काका याची किंमत काय होईल सांगता का? त्या सोन्या चांदीच्या व्यापाऱ्याने दगड एकदा नीट निहाळला आणि म्हणाला, हे बघ, या दगडाची मी तुला 10 लाख रुपये किंमत देऊ शकतो. तो म्हणला, 10 लाख? हा, 10 लाख रुपये देऊ शकतो. तो मुलगा म्हटला, धन्यवाद काका, पण वडिलांनी फक्त किंमत काढून आणायला सांगितलंय, दगड विकायचा नाही. त्यांनी दगड घेतला आणि तो पुढे चालत चालत निघाला. एका रत्नपारख्याचं दुकान दिसलं. तो त्या रत्नपारख्याच्या दुकानात शिरला आणि त्या रत्नपारख्याला तो दगड दाखवला. काका या दगडाची किंमत काय सांगू शकाल का? त्या रत्नपारख्याने तो दगड हातात घेतला आणि क्षणभर भारावल्यासारखा त्या दगडाकडे बघत राहिला. त्यांनी एका मखमली कापडावर अलवार तो दगड ठेवला आणि त्या दगडाच्या भोवतीनं शांतपणे एकदा प्रदक्षिणा घातली. त्या दगडाचं ते तेज, त्याची ती चकाकी, त्याचं ते रूप तो रत्नपारखी निहाळत राहिला आणि या मुलाला म्हणाला, अरे अरे या दगडाची मी किंमत करू शकत नाही, माझी सगळी घरदारं विकली, माझी सगळी संपत्ती तुझ्या पुढे ओतली, तर या दगडाची किंमत नाही होऊ शकत. अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत अमूल्य रत्न आहे, याची किंमतच नाही होऊ शकत. हा मुलगा म्हटला, धन्यवाद काका. त्यांनी तो दगड उचलला, वडिलांकडे आला. वडिलांनी विचारलं, काय झालं? म्हणला, बाबा पहिल्यांदा फुलवाल्याकडे गेलो, त्यांनी या दगडाची किंमत सांगितली 1 किलो फुलं. नंतर मी भाजीवाल्याकडे गेलो, त्यांनी या दगडाची किंमत सांगितली 10 किलो बटाटे. नंतर मी किराणामालाकडे गेलो, त्यांनी या दगडाची किंमत सांगितली 5 किलो साखर. नंतर मी सोन्या चांदीच्या व्यापाऱ्याकडे गेलो, त्यांनी या दगडाची किंमत सांगितली 10 लाख रुपये. आणि बाबा ज्यावेळी मी रत्नपारख्याकडे गेलो, तो असं म्हणाला की या दगडाची किंमतच होऊ शकत नाही, हे अमूल्य आणि दुर्मिळ रत्न आहे. वडील म्हणाले, बाळा तू सुद्धा असंच अमूल्य आणि दुर्मिळ रत्न आहेस. तू इतकं अमूल्य रत्न आहेस की बाळा तुझी किंमतच होऊ शकत नाही. फक्त तुझी किंमत करणारा रत्नपारखी तुला भेटायला हवा. या जगात फिरताना अनेक फुलवाले असतात, त्याला काय कळणार आहे आपली किंमत? तो आपल्याला फुलातच तोलणार. या जगात अनेक डोक्यात बटाटे भरलेली माणसं असतात, ती तुम्हाला 10 किलो बटाट्या एवढंच समजणार. तुम्ही कोण आहात हे जग ठरवत नाही, तुम्ही कोण आहात हे तुमचं कर्तृत्व ठरवत असतं. ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे स्वतःला कमी समजायचा विषयच डोक्यात आणू नका, अजिबात आणू नका. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, या जगात तुमच्यासारखा दिसणारा दुसरा कुणी तुम्हाला दिसलाय का? का दिसलाय? हो ना, मी परवा बीडला गेलो होतो, सेम टू सेम. मला वाटलं तोच आहे का, मी थांबणार होतो आणि त्याला घेऊन येणार होतो, इतका सेम टू सेम झालंय. या जगात तुमच्यासारखं दुसरं कुणीच नाही. ही केवढी अभिमानाची गोष्ट आहे की या सगळ्या सृष्टीमध्ये मी एकमेव आहे, मी एकमेव द्वितीय आहे, माझ्यासारखा या सृष्टीत दुसरा कुणीच नाही. केवढं मोठंपण आहे. का कमी समजायचं स्वतःला? आणि दुसरी गोष्ट सांगू, या देशाची लोकसंख्या 120 कोटी झाली. म्हणजे तुम्ही ज्यावेळी जन्माला आला असाल त्यावेळी ती साधारण 97-98 कोटी असेल. म्हणजे मुळातच या देशात 98 कोटी लोक होती तरी तुमचा जन्म झालाय. 98 कोटी होतीच ना, मग गरज आहे का परत आणखी लोकांची? मग ती 98 कोटी लोक असताना फिरून तुमचा जन्म झालाय, याचं कारण या जगाला तुमची गरज आहे, याचं कारण तुमच्यात काहीतरी वेगळं आहे, याचं कारण तुमच्यात काहीतरी विशेष आहे जो उद्याचा इतिहास घडवू शकतो. म्हणून स्वतःला पहिलं कमी समजवू नका. तुमच्यात क्षमता आहेत. फक्त एक परीक्षाला आपण संकट मानतो.
अडचणींना आपण त्रास समजतो. मी खरं सांगू, संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येत असतात. अडचणी तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायला येत असतात. त्यामुळे खरं तर या परीक्षा म्हणजे तुम्ही समृद्ध व्हायचा काळ आहे, तुमच्यातल्या क्षमता बाहेर निघायची ही वेळ आहे, तुमच्यातली कौशल्य विकसित करायची ही वेळ आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, संकटांना संधी माना आणि संधीचं सोन्यात रूपांतर करा, मग आयुष्य चकचकत राहतं.